जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाई भरती लेखापरीक्षेचे लेखापरीक्षेचा प्रश्नपत्रिका आहे. सी पॅ गो पेपर पॅटर्न सी आहे. ठीक आहे. दोन हजार तेवीसली एक्झाम झालेली आहे. नोटिफिकेशन दोन हजार एकवीसचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण जी केचे आणि मराठीचे प्रश्न, जी के आणि मराठी व्याकरण, मराठी व्याकरणाचे प्रश्न बघणार आहोत. फक्त डायरेक्ट आन्सर दिलेले आहेत, एक्सप्लेनेशन नाही दिलेले आहे. आपण फटाफट आपण त्याचे आन्सर बघूया पेपरचे. ज्यांना हा पेपर सॉल्व करायचा आहे मॅथ्स आणि रिजनिंग, त्यांनी व्हिडिओ पॉज करून एक एक प्रश्न सॉल्व करायचा आहे, जेणेकरून तुमचाही अभ्यास होणार आहे. ह्या या गणित आणि बुद्धिमत्ताचे जे प्रश्न आहेत हे सॉल्व केलेले आहेत वेगळ्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये फक्त आपण जी के मराठी व्याकरण बघणार आहोत. बुद्धिमत्ता आणि गणितासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे आणि ते एक तो हा एक व्हिडिओ बघायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. आपल्या ध्येयासाठी लढण्यासाठी सुरुवात करूया आपण. एक एक प्रश्न पाऊस करतो. चौथा, पाच, सहा, सात. जे मराठीचे व्याकरणाचे प्रश्न आहेत ते पन्नासपासून स्टार्ट होतात. बघून या. पेपरचा स्कॅन कॉपी आहे, खूप जुनी आहे, इम्पॉर्टंट पण आहे सगळ्यांसाठी. व्हिडिओ पॉज करून तुम्हाला सॉल्व करायचे. इझी प्रश्न आहेत, पण लवकरच सुरुवात करूया मराठी व्याकरण आणि जी केच्या प्रश्नांना. हे बघा, एकावन्न पस एकावन्नपर्यंत आलेलो आहे आपण. एकावन्न, मी पोलीस व्हावे म्हणून मी मेहनत घेतो. मी पोलीस व्हावे म्हणून मी मेहनत घेतो या वाक्याचा प्रकार कोणता आहे? म्हणून म्हणून आलेला आहे या ठिकाणी, तर काय होणार आहे? म्हणून आल्यामुळं संयुक्त वाक्य तर आहे. संयुक्त वाक्य आहे का मिश्र वाक्य आहे? याच्यामध्ये परिणामबोधक दिलेला आहे, संकेतबोधक दिलेला आहे, उद्देशवादक दिलेला आहे, स्थलदर्शक. स्थलदर्शक तर नाही आहे, संकेत पण नाही आहे, परिणाम पण नाही आहे. मी पोलीस व्हावे म्हणून, म्हणून उद्देश, उद्देश इथे आहे, उद्देश म्हणून मी मेहनत घेतो, मेहनत घेतो म्हणून पोलीस हो होईल, हा उद्देश आहे इथे. मिश्र वाक्य, मिश्र वाक्यामध्ये म्हणून येतं. त्याच्यानंतर दशभुजा हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? दशभुजा हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे?
क बहुव्रीही समास. दश दहा भुजांचा असा हा दशभुजा. खालीलपैकी मराठी उपसर्ग लागून तयार झालेला शब्द कोणता? त्रेपन्न एकावन्नपासून झालेले आहेत सुरुवातीचं. याच्यामध्ये हा डायरेक्ट आपण बघूया. त्रेपन्नचं ब आहे अवघड. उपसर्ग मराठी उपसर्ग लागून तयार झालेला शब्द कोणता? अवखड. खड हा शब्द उपसर्ग लागून आहे. उपसर्ग अव अ अवखड. चोपन्नवाला बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे? हे ओरिजिनल आन्सर की आहे जी त्या पोर्टलवरतून मराठी आपलं पोलीस भरतीच्या पोर्टलवरतूनच घेतलेली मिळालेली आहे. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? औपचारिक, औपचारिक, क्रीडा, त्वरित, टिप्पणी. चोपन्नचा काय येणार आहे? ड त्वरित. त्वरित शुद्ध शब्द त्वरित. अमध्ये आणि रिकमध्ये टिप्पणीमध्ये वेलांटी पहिली असली पाहिजे. क्रीडा, क्रीडा कसं असतो क्रीडा, म्हणून चौथं करेक्ट आन्सर आहे. हे नाही, हे नाही आहे. हिंगाचा खडा म्हणजे काय? हिंगाचा हिंगाचा खडा म्हणजे काय? ठीक आहे, हिंगाचा खडा म्हणजे काय? तल्लक माणूस. पाचव्याचं काय आन्सर असणार आहे? हे तल्लक माणूस, हिंगाचा खडा. कान लांब होणे वाक्यप्रचाराचा अर्थ सांग. कान लांब होणे, अक्कल बहिरा होणे, वारंवार ऐकू कंटाळा. किती? छप्पनचं काय आहे? अ आहे अक्कल कमी होणे. कान लांब होणे म्हणजे अक्कल कमी होणे. खालीलपैकी गटातील वेगळा शब्द ओळखा. सत्तावन्न ब अनल. अनल शर, तीर, सहाय्यक. अनल म्हणजे काय? वन. वन आणि आपण बोलतो ना वन क्षेत्र, अनल. अजून काय बोलतो त्याला? पर्वत. पर्वत, वनामध्ये पर्वत असतं, डोंगर असतात. हा वेगळा शब्द आहे. तीर, सहाय्यक हे शब्द वेगळे आहेत. शर, तीर आणि सहाय्यक हे तिन्ही शब्द एकच आहेत. खालीलपैकी कोणत्या भाषेला समा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला नाही विचारलेलं. संस्कृत, तामिळ, मराठी, कन्नड. अठ्ठावन्नचा आन्सर आहे क मराठी भाषेला देण्यात आलेला आहे. पहिले देण्यात आला नव्हता, आता दोन हजार बावीसला देण्यात, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, एकोणीस बा वीस एकवीस बावीसमध्ये हा मराठी भाषेला पण अभिजात दर्जा देण्यात आलेला आहे.
खालीलपैकी स्वरादी वर्ण कोणता? स्वरादी वर्ण अ ओ आ अम औ. स्वरादी वर्ण ओळखा. कोणसा? क अ. अ काय आहे? स्वरादी. चकोर या शब्दातील च हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? चकोर हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? च चकोर च तालव्य आहे ना? साठचं काय आन्सर असणार आहे? हो, तालव्य. च च ताळू लाग. भास्कर या शब्दातील संधीचा प्रकार ओळखा. भास्कर या या शब्दातील संधीचा प्रकार ओळखा. फटाफट घेऊया. एकसष्टचं ब आहे, विसर्ग संधी आहे भास्कर. त्याच्यानंतर एक बासष्टवाला बघा, हे सिक्स्टी टू आहे. बासष्ट. विश्वास चटकन विश्वास ठेवतो. विश्व विश्वास चटकन विश्वास ठेवतो या वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. अधो अधोरेखित नामाचा प्रकार क भाववाचक नाम. विश्वास चटकन विश्वास ठेवतो, भाववाचक नाम हे हे भाववाचक नाम. शूद्र या शब्दाचे खालीलपैकी स्त्रीलिंगी रूप ओळखा. स्त्रीलिंगी रूप ओळखा विचारलेले आहे त्यांनी. त्रेसष्टचं ब आहे सुता. आजोबांनी नातवाला गोष्ट सांगितली. क द्विकर्म क्रियापद. मी गाडी गाडी घेणार या वाक्याचा काळ ओळखा. मी गाडी घेणार. उद्देश वर्तमान काळ. तो बिलकुल ऐकत नाही या वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. परिणामवाचक क्रियाविशेषण. परिणामवाचक क्रियाविशेषण. तेवढ्यात उजेड पडला या वाक्य वाक्याचे भाव्य प्रयोगात रूपांतर करा. भावी प्रयोगात रूपांतर करा. तेवढ्यात उजाडले. श्रीमान हे जोडाक्षर कसे बनले आहे? शरईमान शरईमान श र इ यम आ न श्रीमान. पुढीलपैकी लिंगरूपाची चुकीची जोडी ओळखा. लिंगरूप चुकाची जोडी चुकीची जोडी ओळखा. ड जनक जनक. सत्तरचं काय आहे? खालीलपैकी सत्तरचं ब आहे. इथे ब आन्सर ऑप्शन दिलेले आहेत खाली.
चुकीची विभक्तीचे विभक्तीचे प्रकार दिलेले आहे आणि त्याचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, तर ब हे आहे पहिल्याचं चौथा आहे रामा जेवण आण मा. चतुर्थीमध्ये मोडत आहे रामा जेवण आण, चतुर्थीमध्ये मोडत आहे आण मा. षष्टीमध्ये दुसऱ्याचं दोन आहे. षष्टीचं साधू संत येती घरा तोची दीन तोची दिवाळा तोची दिवाळी दसरा घरा आ. संबोधन तिसऱ्याचं काय आहे? तिसरं आहे संबोधन. अरे तिसऱ्याचं तिसरं इथे आहे, चौथ्याचं चतुर्थी आहे, चौथ्याचं सॉरी हा इथे आपल्याला करेक्ट करायचं आहे. बघा चौथ्याचं चतुर्थी सलाना ते ला. षष्टीमध्ये दुसऱ्याचं दुसऱ्याचं पहिलं मी मी दहा रुपयाची ची षष्टीमध्ये चाची ची. संबोधनमध्ये संबोधनमध्ये तिसरं येतं रामा जीवनान मा रामा लास्टला जो मा येतो तो म. सप्तमी सप्तमीमध्ये काय येणार आहे? चौथ्याचं दुसरं साधू संती येती घरा तोची दिवाळी दसरा. सत्तरपैकी ब आलेलं आहे, सत्तरचं ब आलेलं आहे. एकाहत्तरचं घ्या. खालीलपैकी खालील पर्यायापैकी मनी व त्याचे अर्थ याची योग्य जोडी ओळखा. काशीत मल्हारी महात्मा ब. काश खालीलपैकी मनी व त्याचे अर्थ मनी हे दिलेले आहेत. काशीत मल्हारी महात्मा हे तर एकदम you easy आहे. क्षुल्लक अपराधाचा मोठ्या अपराधाशी संबंध लावणे. काय अच काय येणार आहे? मनीचा अर्थ योग्य जोडी ओळखा विचारलेले, योग्यवाली जोडी ओळखायचं. एकाहत्तरचं ब वाली जोडी. इथे जोड्या नाही लावायचं, आपल्याला योग्य जोडी ओळखायची. ब वाला आहे काडी चोर तो मांडी चोर. काडी क्षुल्लक अपराधाचा मोठ्या अपराधाशी संबंध लावणे. माडी चोर याला म्हणतात काळी चोर तो माडी चोर. क्षुल्लक अपराधाचा मोठ्या अपराधाशी संबंध लावणे. काशीत मल्हारी महात्मा ते बरोबर नाही आहे, चुकीचे आहे. पहि पाहिजे तिथे गोष्टी नष्ट करणे. हालवयाच्या घरात तुळशीपत्र. गुणी माणसाचे गुण प्रगट होतातच नाहीत. आवळा देऊन कोहळा काढणे. निस्वार्थीपणे एखाद्याला मदत करणे नाही. हे दोन्ही तिन्ही पण अर्थच रॉंग आहेत.
बहात्तरचं काय आहे? खालील पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. खालील पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. बहु बहात्तर क येणार आहे. बहात्तर चुकीची जोडी, बहात्तरचं क, बहात्तरचं क अव्ययीभाव समास शेतकरी हे चुकीची जोडी आहे. बहिर् लंबोदर लंबोदर द्वंद्व समास मागे पुढे. अव्यय भाव व्यर्थ हे शब्द लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला लक्षात राहतील. अव्यय अव्यय भाव चुकीचा आहे शेतकरी. समास आणि त्याचे उदाहरण आपल्याला तोंडपाठ करायचे आहेत. फटाफट घेऊया. तत्सम शब्द ओळखा. त्र्याहत्तर से सेवन्टी थ्रीवाला शब्द आहे. तत्सम शब्द ओळखा. कन्या, तत्सम शब्द कन्या आहे. झाले बहु होतील बहु आहेतही बहु परंतु यमा यास यासम हाची यातील अलंकार ओळखा. यातील अलंकार ओळखा. ब अलंकार, अनन्वय अलंकार. विकल्प विपत्काल या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? विपत्काल या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? ब विपदकाल, विपदकाल. सध्या भारताचे एकूण राज्य व केंद्रशासित प्रदेशाची संख्या अनुक्रमे किती आहे? एकोणतीस आणि सात आहे ना, एकोणतीस झालेली आहे. सध्या भारताचे एकूण राज्य केंद्रशासित प्रदेशाची अनुक्रमे किती आहे? केंद्रशासित प्रदेश अठ्ठावीस नऊ. राज्य अठ्ठावीस आहेत, केंद्रशासित प्रदेश नऊ आहेत. सिंधू संस्कृती ही कोणत्या प्रकारची संस्कृती आहे? अविकसित, शहरी, ग्रामीण. सिंधू संस्कृती होती जी ती कोणत्या प्रकारची होती विचारलेलं आहे. क ग्रामीण. भारतीय राजघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय, आता जी केचे प्रश्न सुरू झालेले आहेत. पंचवीस प्रश्न आहेत, पंच्याहत्तरपासून ते शंभरपर्यंत पंचवीस प्रश्न फटाफट बघूया आपण. राजघटना समितीचे अध्यक्ष कोणते? राजघटना समितीचे अध्यक्ष विचारलेले आहे श्री राजगोपालचारी हे होते राजघटना समितीचे अध्यक्ष. भारतीय राजघटनेच्या सन सरनाम्यामध्ये धर्प धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आले?
धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद. बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी. पोलीस दलाबाबत मूलभूत अधिकार अधिकारावर मर्यादा घालण्यासाठी संसद राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात अनुच्छेदान्वये कायदे करू शकते? पोलीस दलात दलाबाबत मूलभूत अधिकारावर मर्यादा घालण्यासाठी संसद राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदान्वये कायदा करू शकते? अनुच्छेद तेहतीस, अनुच्छेद तेहतीस. एक्क्याऐंशी. ग्रामीण पंचायत सदस्यसंख्या कमीत कमी डॅश कमीत कमी सात ते जास्तीत जास्त सतरा इतकी असते. सात आणि सतरा सदस्य संख्या, ग्रामपंचायतीची सदस्य संख्या सांगितलेली आहे तिथे सात ते सतरा. कुष्ठरोगाला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? हॅनसेन विकार, हॅनसेन विकार या नावाने ओळखला जातात. महाराष्ट्रात महाराष्ट्रात गुणवत्ता संबोधनी कोठे आहे? Pune. Communist Party of India माओइस्टची स्थापना कधी झाली? चौऱ्याऐंशी ड आहे, दोन हजार चार. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. क पंजाब आणि कालिकट कालीघाट कालीघाट पंजाबमध्ये आणि कोलकातामध्ये आहे. बिहार मधुबनी चित्रकला शैली विचारलेली आहे त्यांना. बिहार मधुबनी बरोबर आहे. ओडिसा पटचित्र बरोबर आहे. महाराष्ट्र वारली बरोबर आहे. वारली ही चित्रकला शैली महाराष्ट्रामध्ये आहे. ओडिसा ही पटचित्र आहे आणि मधुबनी. कालीघाट हे जे चित्रकला आहे ते बंगालमध्ये आहे. कलकत्ता बंगाल, वेस्ट बंगाल, बांगलादेश, बंगाल, वेस्ट बंगाल, पश्चिम बंगाल. महाराष्ट्रातील समृद्ध समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? सर तर याच्यामध्ये जातो तो कोणते कोणते जिल्हे आहेत बघा.
ठाण्यावरून जातो, ठाण्यावरून नाशिकला, नगरमध्ये जातो आणि नंतर वाशिममध्ये जातो. पुणेमध्ये येतच नाही, पुणे या साईडला आहे, नगरच्या खालच्या साईडला पुणे येतं, म्हणून नाशिक जवळ आहे. अहमदनगर, नाशिक, ठाणे, ठाणे, नाशिक, अहमदनगर, नंतर वाशिम करून नागपूरला जातो. समृद्धी महामार्ग डॉक्टर बाळासाहेब ठाकरे नावाने ओळखला जातो. सत्याऐंशी, खालीलपैकी चुकीची जोडगी ओळखा. ड आहे. चुकीची जोडी कोणती आहे? ड. गोलक्रांती टोमॅटो, पित्त क्रांती तेलबिया, पित्त क्रांती तेलबिया, लाल क्रांती मांस बरोबर, सोनेरी क्रांती मध बरोबर. ह्या क्रांत्या सगळ्या लक्षात ठेवा. गोल क्रांती नाही, टोमॅटो नाही, गोल क्रांती अशी काही झाली नाही, नावानेच आहे. आता अठ्ठ्याऐंशीवाला बघा. अठ्ठ्याऐंशी मोबाईल फोन संबंधित I M E आयचे पूर्ण रूप काय? I I M E code बोलतो ना आपण, पोलिसांकडे द्यावा लागतो शोधण्यासाठी, मोबाईल शोधण्यासाठी. International mobile equi equipment identity, international mobile equipment identity असं त्याचा फुल फॉर्म आहे. एकोणनव्वद बघा, नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा, अंबाझरी नदी नागपूर जिल्ह्यामध्ये अंबाझरी तर कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या नदीची उपनदी आहे किंवा उगम पावतो? नाग नदी. नागपूर जिल्ह्यामध्ये नाग नदी आहे, त्याची उप उगम पावतो या नदीतून अंबाझरी नदीचा उगम पावतो. अंबाझरी तलावातून विचारलेलं आहे, सॉरी यार, अंबाझरी हा एक तलाव आहे, अंबाझरी हा तलाव आहे, तिथून नाग नदीचा उगम होतो. न खालीलपैकी खालील पर्यायापैकी कोणती प्रदूषके कोळसा ज्वलनातून बाहेर पडतात? प्रदूषके नव्वदचं काय आहे? ड आहे. प्रदूषक कोळशामधून कोळशामधून काय काय बाहेर पडतात ते बघा, सर्व बाहेर पडतात. कार्बन मोनॉक्साईड, शिसे, पारा, नायट्रोजन ऑक्साईड, नव्वदचं ड दिलेलं आहे, सल्फर डायऑक्साईड, धुलीकण, पार्टिक्युलेट मॅटर हे सर्व प्रदूषके कोळसा ज्वलनातून बाहेर पडतात. मृगजळ खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे तयार होते? मृगजळ मलेरिया. मलेरिया विषाणूमुळे संक्रमित होत नाही. खालीलपैकी कोणता रोग विषाणूमुळे संक्रम संक्रमित होत नाही? डचं काय? डचं मृगजळ हे खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे तयार होते? च ड प्रकाशाचे अपवर्तन व जमिनीवरची उष्णता. ब्याण्णवचं काय? ड. खालीलपैकी कोणता रोग विषाणूमुळे संक्रमित होत नाही? ब्याण्णवचं ड मलेरिया. ब्रिटिशकालीन भारतात कायद्यांची संहिता निर्माण करण्यासाठी प्रथम विधी समिती कोणत्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली होती? त्र्याण्णवचं काय? कोणता काय कोणता कायदा आहे हा? भारतात कायद्याची संहिता निर्माण करण्यासाठी, संहिता निर्माण करण्या कायद्यांची संहिता कोणाच्या अध्यक्षतेखाली निर्माण झाली होती? ब्रिटिशकालीन लॉर्ड मॅकॉले यांच्या अध्यक्षतेखाली भारताच्या कायद्याची संहिता निर्माण करण्यासाठी प्रथम विधी समिती स्थापन झाली. चौऱ्याण्णव. भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते संबोधले जाते? चौऱ्याचा चौऱ्याण्णवचा आन्सर आहे डी नारायण नारायण लोखंडे. भारतीय कामगार चळवळीचे जनक अकराव्या बारा अकरावी आणि बारावीच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. संस्कृत कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणते काव्य रचले? कुमार संभव हे काव्य रचले आहे. कुमार संभव कोणी? संस्कृत कालिदास कवी कालिदासने नागपूरमधील रामटेक येथे रामटेक येथे. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद, जिज्ञासू वृत्ती अंगी बाळगावी. वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासू वृत्ती अंगी बाळगावी असे भारतीय राजघटनेत कुठेही नमूद आहे? त्र्याण्णवचं ब अनुच्छेद एकावन्न अ ए अनुच्छेद एकावन्न ए. नाईन्टी सेवन. भारतीय संसदीय शासन पद्धती संदर्भात खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. ब लोकसभा हे कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. सत्त्याण्णवचं ब लोकसभा हे कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. अठ्ठ्याण्णव. दोन हजार बावीस दोन हजार बावीसमध्ये भौतिकशास्त्रामध्ये नोबेल पारितोषिक हे क्लाउसर, ॲलन आस्पेक्ट आणि जेलिंगर या तीन शास्त्रांना विभागून दिले गेले. ते खालीलपैकी कोणत्या विषयी संबंधित आले होते?
Quantum entanglement entanglement अठ्ठ्याण्णवचा आन्सर होता. नव्याण्णवचा आन्सर आहे संस्था आहे ईडी संस्था आहे नाईन्टी नाईनची ड. एकचं तीन आहे. ईडी म्हणजे मनी लॉन्ड्रिंग, परकीय चलन घोटाळे तपास. Money laundering E D in E D ही संस्था मनी लॉन्ड्रिंग, परकीय चलन घोटाळा तपास करते. C I D, S I D, S I D, C I D नाही, एस I D.
Sir, ती फाईल पाठवली कुणाला?
तुम्हाला पाठवलं.
आली.
हो.
P P T.
S I D Maharashtra पोलिसाची गुप्त संस्था. I B भारतीय भारताची अंतर्गत गुप्तचर संस्था. सेबी भारतीय भांडवल बाजारी नियंत्रण संस्था. भांडवल भारतीय भांडवल बाजारी नियंत्रण संस्था सेबी. चौथ्याचा पहिला आहे. ठीक आहे. अशा प्रकारे योग्य जोड्या आपण इथे बघितलेल्या आहेत. लास्टचा प्रश्न बघूया आणि इथेच थांबूया. पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. आता काय सव्वीस मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. पण नुकत्याच भारतामध्ये पार पडलेल्या जी ट्वेंटी परिषदेबाबत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? असत्य आहे जी ट्वेंटीबद्दल सांगितलेलं आहे. तर शंभरचं यावेळी भारताने पहिल्यांदा जी ट्वेंटी परिषदेचे यजमानपद भूषवले. जी ट्वेंटी परिषद दोन हजार बावीस तेवीस बावीसला झाली होती, तर ही बरोबर आहे. सदर जी ट्वेंटी परिषदेचे प्रेसिडेन्सी थीम ही बहुजन हिताय बहुजन सुखाय ही चूक आहे, असं काही नव्हतं. भारताकडून सदर परिषदेसाठी शेर्पा म्हणून श्री अमिताभ कांत यांना नियुक्त करण्यात आले. क च शंभरचं ब चुकीचं आहे, आपल्याला चुकीचं विचारलं होतं आणि क बरोबर आहे. सदर परिषदेचे दरम्यान नागपूर शहरात जी ट्वेंटीमधील सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशनच्या प्रतिनिधीची भेट दिली. ड पण बरोबर आहे. हे तिन्ही पण अ क ड हे तिन्ही पण बरोबर आहेत. तर अशा प्रकारे आपण इथे प्रश्न सॉल्व केलेले आहेत. लवकरच भेटूया आपण गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नामध्ये. एकदम इझी असे प्रश्न दिलेले आहेत. आपला पूर्ण अभ्यास आपल्या ध्येयासाठी झगडून करा, झटून करा, जसे कराल तसे भराल. त्याचप्रमाणे खूप मेहनत करा आणि पुढे जा. Best of luck, good luck.